आक्रोश साहित्यातून मांडणारे जगविख्यात साहित्य सम्राट सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचाव्या जयंतीच्या अनुषंगानं ऐतिहासिक सातारा नगरीतील शाहू चौकातील महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरामध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमांना अभिवादन करून संयुक्त जयंती उत्सव समितीच्या वतीनं आज अण्णाभाऊंच्या समग्र साहित्याची आपण दिंडी काढलेली आहे. खरं तर हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम यावर्षी सा संयुक्त जयंती उत्सव समितीच्या वतीनं आपण राबवत आहोत आणि या कार्यक्रमाला सातारा नगरपालिका असेल यांनी सुद्धा आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. आजच्या साहित्य दिंडीचे उद्घाटक म्हणून सातारा नगरपालिकेचे माजी नगरसेवक अमितजी कुलकर्णी साहेब, जिल्हा परिषदचे माजी सदस्य दिलीप आप्पा तुपे, सातारा नगरपालिकेचे मुख्याधिकारी सन्माननीय अभिजित बापट साहेब आणि समाजातील सर्व ज्ञात अज्ञात नेते मंडळी हे उपस्थित आहेत. ही दिंडी बाबासाहेबांना अभिवादन करून राजपथामार्गे लहुजी वस्ताद यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून गोलबागे मार्गे गोलबागे मार्गे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून समाप्त होणार आहे. आणि या जयंतीच्या अनुषंगानं अण्णाभाऊंनी दिलेला क्रांतीचा नारा बुलंद करण्यासाठी समाजातील प्रत्येक घटकानं जगबदल घालून घाऊ सांगून गेले मज भीमराव हे अण्णाभाऊंचं कवन खऱ्या अर्थानं आत्मसात करून अण्णाभाऊंना क्रांतिकारक अभिवादन करूया एवढी आशा बाळगतो. जय भीम, जय लहुजी. वाजवा. तुम्ही उशीर का केला?